प्रत्येकाने खादी खरेदी करावी असे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांचे आवाहन. खादी हा एक कापडाचा प्रकार आहे. खद्दर या शब्दापासून तो तयार झाला आहे. खादी कापड तयार करण्याचे इतिहासातील संदर्भ इसवी सन 1500 पासून आढळून येतात असे मानले जाते. महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य लढा यशस्वी होण्यासाठी 1918 साली स्वदेशी चळवळ सुरू केली होती. तेव्हापासूनच खादी हे कापड अधिक लोकप्रिय झाले आणि खादी कापड तयार करण्याचा उपक्रमही सुरू झाला. आधुनिक काळात खादी पोशाख नव्या रंगसंगती आणि सजावट यांचा वापर करून अधिक आकर्षक केले जातात. स्वातंत्र्य सेनानी स्वामी रामानंद तीर्थ, पद्मभूषण गोविंदभाई श्रॉफ यांनी 1967मध्ये स्थापन केलेल्या व त्यानंतर डॉक्टर शंकरराव चव्हाण यांनी संगोपन केलेल्या या खादी ग्रामोद्योग समिती नांदेडचे सचिव ईश्वरराव भोसीकर हे खबरबात न्यूजशी बोलताना.
गांधींनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये चरखा हा शस्त्र म्हणून वापर केला. एक आंदोलन केलं, स्वदेशीचं आंदोलन ज्याला आपण म्हणतो. स्वदेशीमध्ये आपण आपलं स्वतः कापड तयार केलं पाहिजे, आपण अन्नधान्य स्वतः तयार केलं पाहिजे. त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या कल्पनेतून त्यांनी चरख्याद्वारे कतीन आणि विणकर मिळून मोठ्या प्रमाणामध्ये कापड तयार करण्याचा प्रयत्न केला. हे करण्याचं कारण असं होतं की आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विणकर होते, पण कापड तयार करू देत नव्हते. इंग्लंडमधून कापड तयार होते, परत दाम दुपटीने आपला विकत होते, परवडत नव्हतं लोकांना, लोक अर्धनग्न होते. अशा अवस्थेमध्ये सर्व देशभर महात्मा गांधी फिरले आणि मोठ्या प्रमाणात चळवळ, स्वातंत्र्याची चळवळ त्या रूपाने त्यांनी चालू ठेवली. त्याच काळामध्ये आपल्या स्वामी रामानंद तीर्थ यांनी त्यांची प्रेरणा घेऊन मराठवाडा खादी समिती, जी हैदराबाद खादी समितीची शाखा आहे, ती शाखा पहिल्यांदा त्यांनी निर्माण केली आणि त्यातून कार्यकर्ते जमवले. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेण्यासाठी त्यांनी परावृत्त करण्यासाठी म्हणून चरखा हे शस्त्र त्यांच्या हातात दिलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जी चळवळ होती ती चळवळ उभी राहिली. आपल्या औसा तालुका, जिल्हा लातूर इथून सुरुवात झाली. आज 1967 सालापासून ती खादी संस्था, आमची मराठवाडा खादी संस्था वेगळी झाली, अशी कर्नाटकची कर्नाटक संस्था झाली आणि आंध्राची आंध्रा झाली.
आज आमच्या इथे वर्ष झालं मोठ्या प्रमाणामध्ये खादीचं उत्पादन होते. आज राज्यामध्ये आश्चर्य वाटेल आपल्याला, 70-80 संस्था होत्या पण त्या सर्व जवळपास बंद पडल्या. आज खादीचं उत्पादन होत नाही, त्याची कारणं अनेक आहेत. त्या कारणापैकी एक असं आहे की शासनाच्या जसं शासन पूर्वी खरेदी करत होतं, आता तसं शासन खरेदी करत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापर्यंत मुख्यमंत्री असताना जवळपास 1 कोटी रुपयाची खादी आमची विकत घेतल्या जात होती, पण आज तशा प्रकारची परिस्थिती नाही. तरी पण जनतेने आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे. आज आमचं उत्पादन आज खादीचं जवळपास 2 कोटी ते 2.25 कोटीचं उत्पादन आहे. आमचे उत्पादन केंद्र जे आहेत, कंधार आहे, उदगीर आहे, औसा आहे आणि अक्कलकोटाचे 4 मुख्य उत्पादन केंद्र आहेत. त्या उत्पादन केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खादी कापड तर तयार होत आहे, पण राष्ट्रध्वजाचं कापड उदगीरला तयार होतं. हे मी अभिमानानं सांगू शकतो की राष्ट्रध्वजाची निर्मिती आपण करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रध्वज आपण 12 ते 13 प्रांतामध्ये पुरवठा करतो. त्याचा आज सचिवालयाचा राष्ट्रध्वज जो फडकतो आहे तो आता नांदेडच्या मराठवाडा खादी समितीमध्ये तयार झालेला आहे, हे मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय. विशेषतः माझ्याकडे आज जवळपास 650 महिला काम करतात, पण काही अडचणीमुळे मजुरी कमी मिळत असल्यामुळे 350 महिला कमी कामावर आहेत. तो 650 परत वाढवण्यासाठी म्हणून आम्ही मजुरी आता वाढवतोय 2 ऑक्टोबरपासून त्यांना कत्तींना वाढवतोय, विणकरांना वाढवतोय मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही मजुरी, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देत होतो आम्ही. आणि कार्यकर्ते सुद्धा माझ्याकडे 100 आहेत, आम्ही लवकर म्हणत नाही त्यांना, कारण त्याचा अर्थच असा आहे ही सेवेसाठी आहे संस्था, सेवाधारी संस्था आहे. निष्ठा ठेवून लोक महात्मा गांधीवर निष्ठा ठेवून, स्वामीजीवर निष्ठा ठेवून लोक कामाला येतात. आमच्या इथं गोविंदभाई श्राफ सारखे थोर स्वातंत्र्य सैनिक त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज मी आपल्याला सांगेल नम्रपणानं की आज आमचं 2 ऑक्टोबरला खादीची विक्री व्हावी, त्याचा प्रचार प्रसार व्हावा, लोकांनी विकत घ्यावी खादी, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आज 20% रिबेट ठेवलेला आहे. आणि तो 20% रिबेट हा सर्व कापडावर आहे आणि त्या सर्व कापडावर आम्ही 2 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत ही सवलत ठेवलेली आहे. माझी जनतेला आणि सर्व ग्राहकांना माझी विनंती आहे, सर्व नांदेड जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या, की आपण मोठ्या प्रमाणामध्ये आमची कापड एक तरी किमान एक तरी ड्रेस घ्यावा अशा प्रकारची विनंती का करतोय, कारण त्या आमच्या जे मजूर आहेत, कठीण आहेत, विणकर आहेत, त्यांना लाभ होईल, त्यांना प्रोत्साहन मिळेल.
विशेषतः मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 ते 14 कोटीची खादी विकल्या जाते. पण दुर्दैव असं आहे, बाकी संस्था बंद पडल्यामुळं आमची काय जे काय 2-2.5 कोटीचे जे काही उत्पादन होते तेवढंच आम्ही उत्पादन करू शकतो. त्यापेक्षा जास्त उत्पादन करण्यासाठी सुद्धा कारण काय, कारण ते 150 ते 200 लाख मजुरी पडते आणि म्हणून आम्ही मजुरी वाढवण्याचं काम या 2 ऑक्टोबरपासून केलेलं आहे. जवळपास 200च्या वर त्यांना मजुरी मिळणार आहे. त्यामुळे आणखी या भविष्य काळामध्ये खादी संस्थेचं उत्पादन वाढेल, कामगारांना काय त्याचं कारण असं आहे, एका शेडमध्ये आम्ही काम देतो, कुठे उन्हात जावं लागत नाही त्यांना, बाकीच्या सर्व सवलती असतात, त्यांना आम्ही प्रोत्साहन निधी देतो, त्यांना घरकुल देतो, बाकी सवलती त्यांना आम्ही पुष्कळ देतो. त्याच्यामुळे थोडंसं आकर्षित होऊन मोठ्या प्रमाणामध्ये करायचे कामावर येतात. म्हणून आज संस्था माझी चालू आहे, त्याचा मला अभिमान.
उन्हाळ्यामध्ये पण त्याचा खूप चांगला उपयोग आहे. जास्त म्हणजे कपडा लेवल्यानंतर थंड वाटतं, दुसऱ्या कपड्यापेक्षा चांगला आहे आणि टिकतो पण जास्त दिवस. त्यामुळं कपडा सर्वांनी घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त मराठवाडा खादी समितीच्या वतीनं 20% रिबीट आजपासून सुरुवात झालेला आहे आणि आम्ही पण 10 ते 15 वर्ष झाले या रिबीटचा आम्ही घेत असतो. रिबीटच्या काळामध्ये कपडा खरेदी करत असतो आणि अनेक वेगवेगळ्या कंपनी व्हरायटी आणि स्वतः तयार केलेला कपडा. खादी हे वस्त्र नसून हे विचार आहे आणि यात कारागीर, कत्तीन, विणकर त्या लोक, हजारो लोक हे काम करत असतात आणि आम्ही पण या खादीचे कपडे घेत असतो. मराठवाडा खादी समितीचे सेक्रेटरी सचिव माननीय ईश्वरराव भोसीकर साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी कंधारमध्ये खूप व्हरायटी झालेल्या आहेत आणि त्यांनी मागवले पण आहेत. तरी आमच्या सकट सर्वांनी या खादीचा लाभ घ्यावा.
ठीक आहे. खरेदी करायसाठी आले.
मी 3 वर्ष झालं ही खरेदी करतो. मला वाटत होतं अगोदर खादी भंडार म्हणल्याच्या नंतर फक्त धोतीवाले लोक कपडे घालत असतील असा माझा समज होता. पण ज्यावेळेस एक नवीन नवीन कलर यामध्ये येऊ लागले त्यावेळेस लक्षात आलं की आपण लिनन, रेमांड यापेक्षा आपल्या आपल्या भारतामध्ये ते तयार होते त्याचे वापरायला काहीच हरकत नाही. विशेष म्हणजे हे अंगावर घातल्याच्या नंतर थंड आहे आणि दुसरे जे आहेत आपण ज्यावेळेस उन्हामध्ये जाता त्यांची हीट बॉडीमध्ये जास्त होते. मला वाटतं की आपण खादी भंडार सर्वांनीच, आणि विशेष म्हणजे आता यंग जे जनरेशन आहे ते खादी भंडारकडे अट्रॅक्ट होत आहे. अशा यामुळे आपल्या गांधीजीच्या विचारामध्ये आपल्या लोक जे आहेत ते आपल्या नवीन पिढी गांधीच्या विचाराकरता चालली असं म्हणायला काय हरकत नाही आणि सर्वांनी यांचा लाभ घ्यायलाच पाहिजे असं मला वाटते.
ठीक आहे, धन्यवाद.
मी 10-15 वर्षापासून घेत असतो हमेशा. 20% डिस्काउंट राष्ट्र महात्मा गांधीच्या जयंतीनिमित्त भेटते, पण सगळ्यात क्वालिटीचे कपडे असतात आणि योग्य दरात आणि चांगले. आणि तालुक्या जिल्ह्यातून फक्त कंधार तालुक्यात कपडे भेटतात. हां, नंबर एकचे कपडे भेटतात.
नमस्कार.
काय नाव आहे?
संग्राम जीवबा बोरोळे, गाव बाबुळगाव. बऱ्याच वेळेस आम्ही हमेशा आधीमध्ये कपडे घेता खादी भांडारची. आणि क्वालिटी खादी भांडारची चांगली आहे आणि विक्री करणारा जे लोक देते की नाही ते माणूस बसणार, ते सुद्धा पद्धतशीर देत.
किती वर्षापासून खादी वापरतो?
5-6 वर्षापासून वापरतात.
काय खरेदी करता?
शर्ट आणि धोती घेतली.